Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता maths and science, measurement and effects of heat हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. या लेसनमध्ये खूप सारे न्यूमरिकल्स आहे की जे न्यूमरिकल्स तुम्हाला एक्झाममध्ये टू मार्क्ससाठी किंवा थ्री मार्क्ससाठी विचारले जाणार आहे. बरेच विद्यार्थी स्किप करतात, पण तुम्हाला आत्ता जर हे न्यूमरिकल्स बेसिक माहिती झालं तर तुम्हाला नाईन, टेन्थ, इलेवन, ट्वेल्थ आणि पुढे जे डबल ईला सुद्धा याचा उपयोग होणार आहे. सो त्याच्यामुळे हे न्यूमरिकल्सला समजून घेऊया. फर्स्ट न्यूमरिकल तुमच्या लेसनच्या फर्स्ट पेजवरती दिलेला आहे. How much heat will be needed to raise the temperature at one point five K G of water? Water किती आहे? One point K G of water आहे. त्याचं टेम्परेचर आपल्याला वाढवायचं आहे. कुठपासून? From fifteen degree Celsius to forty five degree. पंधरा डिग्रीपासून ते पंचेचाळीस डिग्रीपर्यंत त्या पाण्याचं तापमान वाढवायचं आहे आपल्याला. Give the answer in calories as well as in joule. जूलमध्ये आणि कॅलरीजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, याचा आन्सर काढायचा आहे. मग आता सगळ्यात पहिले एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना आपण काय करत असतो? गिवन लिहून घेत असतो. मग आता गिवनमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? Mass of water, the temperature one point five K G. K जीवरून लगेच तुमच्या लक्षात येईल that is the mass of water. Mass of water काय दिलेलं आहे तुम्हाला? वन पॉईंट फाय के जी हे मी लिहून घेतलं. त्यानंतर चे आता आपल्याला हीट काढण्यासाठी चेंज इन टेम्परेचर माहिती असणं गरजेचं आहे. मग चेंज इन टेम्परेचर कसं काढणार? चेंज इन टेम्परेचर म्हणजे डेल्टा टी काढावं लागणार आहे. चेंज इन टेम्परेचर हे माहिती पाहिजे आणि मगच आपण टेम्परेचर शॉर्टकटमध्ये लिहिते. मग चेंज इन टेम्परेचर कसं काढणार तुम्ही? मॅक्झिमम टेम्परेचर, सगळं मोठं टेम्परेचर किती आहे? फोर्टी फाय. त्याच्यामधून जर फिफ्टीन डिग्री जर मायनस केलं तर चेंज इन टेम्परेचर किती, टेम्परेचरमधला जो डिफरन्स आहे तो काढायचा आहे. मग फो मॅक्झिमम टेम्परेचर आहे फोर्टी फाय, फोर्टी फायमधून तुमचे जर फिफ्टीन डिग्री जर मायनस केले तर किती येणार आहे? Five minus five zero, four minus one three. म्हणजे तुमचं डेल्टा टीची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळालेली आहे. मग आता ही आणि ह्या व्हॅल्यूवरून आपण काय करू शकतो? चेंज हीट, हीट किती लागणार आहे? Give the answer in calories as well as in joule. काय पण how much heat will be needed. हे टेम्परेचर म्हणजे one point five gram of water आहे, हे एवढं पाणी आहे, या पाण्याचं तापमान तुम्हाला पंधरा डिग्रीपासून पंचेचाळीस डिग्रीपर्यंत वाढवायचं आहे, तर तुम्हाला किती उष्णता लागणार आहे ती उष्णता तुम्हाला शोधायची कशामध्ये? कॅलरीजमध्ये आणि जूज जूलमध्ये पण. म्हणून त्याच्यासाठी आपण गिवनमध्ये मास लिहून घेतलं, चेंज इन टेम्परेचर मॅक्झिमम टेम्परेचरमधून मिनिमम टेम्परेचर मायनस केलेलं आहे. आता आपल्याला काढायचं आहे हीट. मग आता ही हीट आपण काढणार आहोत पहिले कॅलरीमध्ये. Okay, we have we first found this heat in calorie. मग आता हीटचा फॉर्म्युला आहे, काय फॉर्म्युला आहे तुमचं? Mass of water, mass of water into Change in temperature into delta T directly ते चेंज इन टेम्परेचर. आता सगळ्यात महत्त्वाचं मास ऑफ वॉटर दिलेलं आहे one point five K G, परंतु हे इथे एस आय युनिट दिलेलं आहे, मग त्याच्यामुळे ह्या के जीचं आपल्याला ग्रॅममध्ये कन्व्हर्जन करायचं, कारण इथे कॅलरीज दिलेलं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे one gram is equal one kilogram is equal to one thousand gram. म्हणून वन पॉईंट फायला जर आपण हजारने मल्टिप्लाय केलं, एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम माहिती आहे, आणि पॉईंट दिला वन फाय, याच्यावरती वन टू थ्री झिरो दिली आणि पॉईंट एका घरांत म्हणजे one five zero zero gram तुमचं वॉटर हे येणार आहे. ठीक आहे, मास ऑफ वॉटर घेतलं वन फाय झिरो झिरो घेतलं ग्रॅम ऑफ, आणि डेल्टा टी तुमचा आलेला आहे थर्टी, आणि जर याचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं, हे three zero one two three लिहून घेतले आणि फिफ्टीन थ्री जा किती आले forty five, forty five thousand calorie ही हीट लागणार आहे. हीट किती लागणार आहे तुमची? तुमचं पाणी किती आहे, तुमचं वॉटर आहे वन पॉईंट फाय ग्रॅमचं वॉटर आहे, त्याचं टेम्परेचर तुम्हाला वन फिफ्टीन डिग्रीपासून ते फोर्टी फाय डिग्री म्हणजे थर्टी डिग्रीने वाढवायचं आहे. हे टेम्परेचर वाढवण्यासाठी तुम्हाला हीट किती लागणार आहे, फोर्टी फाय थाउजंड कॅलरी एवढी हीट तुम्हाला लागणार आहे. आता हे हाफ झालं, फोर्टी फाय थाउजंड कॅलरी आलं. आता त्यांनी काय सांगितलं की in calories as well as in joule, जूलमध्ये पण किती हीट लागते ते आपल्याला काढायचं आहे. आता जूलमध्ये हीट काढायची, मग तुम्हाला एक फॉर्म्युला सांगितला होता, आठवतोय का तुम्हाला? One calorie is equal to four point eighteen joule, हे तुम्हाला माहिती असेल, लक्षात ठेवायचं आहे. One calorie is equal to four point eighteen joule हा फॉर्म्युला मी मागच्या लेक्चरमध्येच तुम्हाला सांगितला आहे, तोच आपल्याला इथे यूज करायचा आहे. मग एक कॅलरी म्हणजे एवढे, मग फोर्टी फाय थाउजंड कॅलरीला आपल्याला काय करावं लागणार आहे, या फोर्टी फाय इन कॅलरी आपण काय करणार आहोत इन जूल. आता इन जूलमध्ये आपण आन्सर काढतोय. इन जूल काढण्यासाठी आपल्याला फोर्टी फाईव्ह थाउजंडला फोर पॉईंट एटीनने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. मग आता हे मल्टिप्लिकेशन तुम्हाला इथे करून घ्यावं लागणार आहे. हे तीन झिरो तर आपण ॲज it is लिहून घेऊया, मग फक्त फोर्टी फायला फोर पॉईंट एटीनने मल्टिप्लाय करूया. ठीक आहे, सो किंवा फोर पॉईंट एटीनला फोर्टी फायने मल्टिप्लाय काही केलं तरी चालणार आहे. ठीक आहे, four point eighteen into forty five आपण इथे करूया. फाय एट जा फोर्टी, फाय वन जा five, five plus four is equal to nine, four five जा ट्वेंटी, इथे झिरो आले, या फोरने परत मल्टिप्लाय केलं, फोर एट जा thirty two, carry over three, four one जा four, four plus plus three is equal to seven आणि फोर फोर जा सिक्स्टीन. सो अशा पद्धतीने zero, nine plus two eleven, seven plus one eight, इथे सिक्स प्लस टू एट आणि इथे वन, म्हणजे आन्सर काय आलं आहे वन एट एट वन आणि झिरो आलेलं आहे. मग आता इथे तुम्हाला दिसतंय की पॉईंट किती दिसतो टू डिजिट नंतर, म्हणजे आपल्याला दोन घरानंतर पॉईंट आहे, म्हणून इथे पण दोन घरानंतर काय करावं लागणार आहे, पॉईंट द्यावा लागणार आहे. आणि हे आन्सर आलेलं आहे तुमचं जूलमध्ये. एवढी हीट तुम्हाला जूलमध्ये द्यावी लागणार आहे. किती हीट झाली आपण जर काउंट केली तर हे थ्री डिजिट नंतर one lakh eighty eight thousand and one hundred joule एवढी हीट तुम्हाला one point five gram kilogram of वॉटरचं temperature thirty डिग्रीने वाढवण्यासाठी तुम्हाला एवढी हीट ही लागणार आहे. खूप सोपं आहे. गिवन लिहून घेतलं आपण, चेंज इन टेम्परेचर काढलं, त्याच्यानंतर फॉर्म्युला लिहिला mass of water into delta T ते काढलं आणि कॅलरीचं जूलमध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी त्याला फोर पॉईंट एटीनने आपण जस्ट मल्टिप्लाय केलं. सो अशा पद्धतीने खूप छान आणि इम्पॉर्टंट एक्झाम्पल होतं, एक्झाममध्ये हे येऊ शकतं, तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. So student, let see the next example. So student, second example दिलेलं आहे, खूप सिम्पल आहे. आपण जे फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व्ह केलं त्याच पद्धतीने हे सेकंड एक्झाम्पल आहे. If the temperature of water changes by ten degree Celsius, त्या वॉटरचं टेम्परेचर आपण कितीने टेन डिग्री सेल्सिअसने आपल्याला चेंज करायचं आहे. On giving three hundred calorie of heat, आता आपल्याला त्यांनी हीट इथे दिलेली आहे किती, टेन डिग्री सेल्सिअस वाढवण्यासाठी थ्री हंड्रेड कॅलरी हीट लागते. What is the mass of water? अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला मास ऑफ वॉटर ऑलरेडी दिलेलं होतं, पण इथे मास ऑफ वॉटर हे फाइंड करायला लावलं आहे. खूप सिम्पल एक्झाम्पल आहे. गिवनमध्ये आपण लिहून घेऊया, that is if the changes change in temperature. Already आपल्याला आपण बघा मागच्या एक्झाम्पलमध्ये मॅक्झिमम टेम्परेचरमधून मायनस मिनिमम टेम्परेचर केलं होतं आणि चेंज इन टेम्परेचर काढलं होतं, पण इथे काय करायचं आहे, डायरेक्ट चेंज इन टेम्परेचर तुम्हाला दिलंय, change in temperature. Okay, change in temperature म्हणजे तुमचा डेल्टा टी हा जो तुम्हाला माहिती आहे तो किती आहे, टेन डिग्री सेल्सिअस माहिती आहे. नंतर हीट, हीट पण दिलेली आहे, हीट इन कॅलरी दिलेली आहे बघा, हीट इन कॅलरी दिलेली आहे, तर ती दिली आहे थ्री हंड्रेड कॅलरी. आणि आता आपल्याला काय काढायचं आहे, फक्त mass of water, mass of water हे आपल्याला फाइंड करायचं आहे. आपण मास ऑफ वॉटर कशामध्ये दिलेलं आहे, मास ऑफ वॉटर हे ग्रॅ कॅलरीमध्ये आहे, म्हणजे तुमचं मास ऑफ वॉटर हे ग्रॅममध्ये येणार आहे, ते किती आहे ते तुम्हाला फाइंड करायचं आहे. आता सिम्पल आपण काय करणार, फक्त इथे फॉर्म्युला यूज करणार आहोत आणि हे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहे. काय फॉर्म्युला आहे, हीट, हीट इन कॅलरी, कारण आपल्याला इथे जूलमध्ये काही विचारलेलं नाही म्हणून आपण फक्त कॅलरीमध्ये, heat in calorie is equal to change in temperature म्हणजे delta T into delta T into change in into mass of water, into काय आहे मास ऑफ वॉटर, हा फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. ठीक आहे, delta T into mass of water. आता हीट ऑलरेडी दिलेली आहे किती, थ्री हंड्रेड कॅलरी ही हीट दिलेली आहे. Delta T change in temperature काय आहे, टेन डिग्री आहे. मास ऑफ वॉटर माहिती नाही, ते आपल्याला काढायचं आहे. सो मास ऑफ वॉटर आपण ॲज it is लिहूया. आता कसं येणार आहे, किती सिम्पल आहे. हा टेन इकडे काय आहे, हा टेन इकडे मल्टिप्लिकेशनला आहे, हं, म्हणजे गुणाकार आहे. इकडे येताना काय होणार, तो भागाकार होणार आहे. बरोबर चिन्हाच्या इकडे येत असताना चिन्ह बदलत असतं, म्हणून हा टेन इकडे मल्टिप्लाला इकडे येताना डिव्हाइडला जाणार आहे. म्हणजे इथे काय येईल तुमचं मास ऑफ वॉटर हे आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, मग आता किती येणार, झिरो झिरो तुमचा कट झाला, म्हणजे मास ऑफ वॉटर किती मिळाला तुम्हाला, thirty gram. So we got our answer, mass of Water is equal to what? Thirty gram एवढं आपल्याला मिळालेलं आहे. उदाहरणाचा अर्थ समजला की चेंज इन टेम्परेचर म्हणजे ते पाणी आहे, किती पाणी होतं? थर्टी ग्रॅम पाण्याचं टेन डिग्री सें टेन डिग्री सेल्सिअसने टेम्परेचर वाढवण्यासाठी थ्री हंड्रेड कॅलरी हीट लागते. ठीक आहे. मग वॉट तुम्हाला त्या पाण्याचं किती मेजरमेंट किंवा मास ऑफ वॉटर किती आहे ती काढायला लावलं होतं. आपल्याला इथे चेंज इन टेम्परेचर पण दिलेलं होतं, हीट पण दिलेली होती, फक्त मास ऑफ वॉटर आपण फक्त फॉर्म्युला लिहिला, त्या फॉर्म्युलामध्ये किमती टाकल्या आणि मास ऑफ वॉटर हे मिळालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ to increase the temperature of thirty gram of water by ten degree Celsius we required three hundred calorie heat. So अशा पद्धतीने हे सेकंड एक्झाम्पल आपण इथे छानपैकी क्लिअर केलेलं आहे. So student, this is the next example. काय दिलेलं आहे? Find the heat needed to raise the temperature of two point five kilogram of water. पाण्याचं मास किती दिलेलं आहे तुम्हाला? पहिले आपण काय करतो, एक्झाम्पल दिल्यानंतर गिवन लिहून घेत असतो. सेम एक्झाम्पल आहे जे अगोदर सोलून सॉल्व्ह करून दाखवले. मास ऑफ वॉटर किती दिलेलं आहे तुम्हाला? मास ऑफ वॉटर दिलेला आहे two point five K G. बघा इथे मास ऑफ वॉटर काय दिलेलं आहे तुम्हाला? Two point five K G हे मास ऑफ वॉटर दिलेलं आहे. ह्या पाण्याचं टेम्परेचर कितीने वाढवायचं आहे? From thirty degree to forty degree. मग thirty degree to forty degree म्हणजे काय? आपण इथे काढणार डेल्टा टी, म्हणजेच काय रे? Change in temperature. Delta T म्हणजेच काय? Change in temperature. मग चेंज इन टेम्परेचर कसं काढतो आपण? मॅक्झिमम टेम्परेचरमधून मिनिमम टेम्परेचर मायनस करतो. मॅक्झिमम किती आहे? फोर्टी. फोर्टीमधून थर्टी गेलं, किती उरलं तुमचं? Ten degree. Ten degree काय आलं तुमचं? Delta T. Change in temperature पण आपल्याला इथे मिळालेलं आहे. Write the answer in calorie and joule. आपल्याला हीट किती लागली आहे ती आपल्याला कॅलरीमध्ये पण फाइंड करायची आहे आणि जूलमध्ये पण फाइंड करायची आहे. मग आता हीटचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. हीट इन कॅलरी जर तुम्हाला फाइंड करायची असेल तर डेल्टा टी म्हणजे change in temperature into mass of water. काय करत असतो? मास ऑफ वॉटर करत असतो. आता चेंज इन टेम्परेचर तुमचं टेन आलेलं आहे, मास ऑफ वॉटर पण आता तुम्ही जर इथे बघितलं हे किलोग्रॅममध्ये आहे, हे कॅलरीमध्ये आहे, म्हणजे काय करावं लागणार आहे याचं आपल्याला ग्रॅममध्ये कन्व्हर्जन करायचं. मग ग्रॅममध्ये म्हणजे two one kilogram is equal to one thousand gram, म्हणून टू पॉईंट फायला आपण जर हजारने मल्टिप्लाय केलं तर काय येणार तुमचं टू फाय, आणि त्याच्यावरती आपण हे थ्री झिरो देऊन घेणार. पॉईंट एका घरानंतर आहे म्हणून इथे एका घरानंतर पॉईंट देऊया, म्हणजे याचं two thousand five hundred gram असं येणार आहे. आणि त्या त्याला आपण काय करूया आता इथे मल्टिप्लाय करूया, म्हणजे तुमचं हीट किती निघणार आहे तर टू फाय आणि त्याच्यावरती वन टू थ्री झिरो म्हणजे ट्वेंटी फाय थाउजंड कॅलरी एवढी हीट लागणार आहे. कशाला? तुमचं पाण्याचं two point five kilogram of water जे आहे त्याचं टेम्परेचर तुम्हाला दहा डिग्रीने वाढवायचं असेल, किती? फ्रॉम थर्टी टू फोर्टी म्हणजे काय, दहा डिग्रीने वाढवायचं आहे. मग याला हीट किती लागणार आहे कॅलरीमध्ये? पंचवीस हजार कॅलरी एवढी हीट लागणार आहे. दहा डिग्रीने तुम्हाला त्या पाण्याचं तापमान वाढवायचं आहे. आता हे जर तुम्हाला आन्सर काय करायचं आहे, इन जूलमध्ये करायचं आहे. मग इन जूलमध्ये करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक मी ऑलरेडी सांगितलं आहे, one calorie is equal to how many joule, that is four point eighteen joule. हे सगळ्यांनी डायरेक्ट लर्न करायचं आहे. One calorie is equal to one four point eighteen joule. मग आता हे जे आलेलं आहे त्याला फक्त फोर पॉईंट एटीनने मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला आन्सर काय मिळणार आहे जूलमध्ये. Therefore so twenty five thousand into काय करणार तुम्ही, हे फोर पॉईंट एटीन करणार. आता हे तीन झिरो तर आपण ॲज it is लिहिणार आहे. सो आता आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लाय फोर पॉईंट एटीन याला फक्त मल्टिप्लाय करायचं आहे ट्वेंटी फायने. मल्टिप्लिकेशन करून घेऊया. एट फाय जा फोर्टी, फोर वन जा फाय वन जा five plus four nine, four five जा ट्वेंटी आले इथे झिरो, टू एट जा sixteen carry over one, two one जा टू प्लस वन थ्री आले आणि फोर टू जा एट आले. ॲडिशन केल्यानंतर इथे काय मिळाले आपल्याला, one zero four five zero, one zero four five zero. आता पॉईंट किती, दोन डिजिट्स नंतर पॉईंट आहे, मग आपण पण इथे दोन घरानंतर पॉईंट देऊया, एक दोन वन टू. सो एवढी जूल काय लागणार आहे, हीट लागणार आहे. हां, किती जूल लागणार आहे बघा तुमचं, one lakh four thousand five hundred joule एवढी हीट लागणार आहे. कशाला? त्या पाण्याचं two point five kilogram of water ह्या पाण्याचं तुम्हाला दहा डिग्रीने टेम्परेचर वाढवण्यासाठी जर कॅलरीमध्ये विचार केला तर twenty five thousand calorie heat लागणार आहे आणि जूलमध्ये विचार केला तर one lakh four thousand five hundred joule एवढी हीट लागणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं, कॅलरीचं जूलमध्ये कन्व्हर्जन करताना फोर पॉईंट एटीनने तुम्हाला काय करायचं आहे, तिथे मल्टिप्लाय करायचं आहे. आता एक एक्झाम्पल तुम्हाला मी होमवर्कला देणार आहे, ते एक्झाम्पल तुम्ही मला तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व्ह करा आणि त्याचा आन्सर मला लिहायचा आहे कॉमेंटमध्ये. सो स्टुडंट, खूप सिम्पल एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे. If the temperature of water rises by five degree Celsius, म्हणजे तुम्हाला गिवनमध्ये काय दिलेलं आहे, change in temperature delta T already five degree दिलेला आहे. When five d hundred calorie of heat, heat पण दिलेली आहे किती, फाय हंड्रेड कॅलरी एवढी हीट दिलेली आहे. मग तुम्हाला फाइंड काय करायचं आहे, what is the mass of water. तुम्हाला फक्त मास ऑफ वॉटर, मी अगोदरचे जे थ्री एक्झाम्पल्स घेतले त्या एक्झाम्पल्समध्ये जो मी फॉर्म्युला वापरला, that is heat in calorie is equal to delta T into म्हणजे change in temperature into mass of water हा फॉर्म्युला वापरायचा आहे आणि तुम्हाला आन्सर मिळणार आहे. ते तुम्ही सॉल्व्ह करायचं आहे आणि काय आन्सर येणार आहे ते मला लिहा कॉमेंटमध्ये. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर तुम्हाला चेंज इन टेम्परेचर करायचं असेल, पाण्याचं तापमान वाढवायचं असेल एका विशिष्ट डिग्रीपासून ते पुढच्या विशिष्ट डिग्रीपर्यंत, त्या पाण्याचं मास दिलेलं असेल, किती हीट काढायची आहे, म्हणजे हीट किती लागणार आहे. एक तर तुम्हाला हीट काढायला लावतील एक्झाम्पलमध्ये, हां, एक तर हीट किती लागणार आहे किंवा चेंज इन टेम्परेचर किती आहे ते काढायला लावतील किंवा मास ऑफ वॉटर. पण शक्यतो तुम्हाला मास ऑफ वॉटर आणि हीटच चेच एक्झाम्पल आहे, तर तुम्हाला नक्की हे एक्झाम्पल्स हंड्रेड पर्सेंट एक्झाममध्ये सोडवता येईल आणि तुमचे टू किंवा थ्री मार्क्स तुम्हाला इथे आउट ऑफ मिळणार आहे या न्यूमरिकलचे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.